22 किलो वजन गटाची फायनल कुस्ती या ठिकाणी सुरू आहे. मान विरुद्ध फलटण. कब्जा घेतलेला आहे मानच्या महानावरनं. पंचांनी खरी कुस्ती करण्याचा केलेला इशारा. पाटील सर सकाळपासून सर्वच पंचांनी अत्यंत प्रणव आणि ओम, प्रणव पहिला, ओम दुसरा. कब्जा घेण्याचा प्रयत्न पट काढून पण थुडकावून लावतोय. आणि 2 गुण मिळवलेले आहेत. लाल गुण, लाल फीत धारण करणाऱ्या प्रणव महानवरनं. परत निळ्यानं पण, परत ओमनं सुद्धा 2 गुण घेतलेले आहेत. कुस्ती खडी करण्याचा पंचांचा इशारा जोडली जाते पाटील सरांच्या माध्यमातून. पट काढून एकमेकावरती कब्जा घेण्याचा दोघांचाही प्रयत्न आहे, पण जो पहिल्यांदा घुसतोय तो यशस्वी होतोय. आणि प्रणव महानवर लाल फीत धारण करणारा मानचा खेळाडू या ठिकाणी 2 गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. कुस्ती पहिल्या बाईट नंतर 30 सेकंदाच्या विश्रांतीची वेळ. 4-4 असा गुणफलक आहे. याला म्हणायचं फायनल कुस्ती. पहिल्या फेरीमध्ये 4-4. तू बी जास्त नाही, मी बी जास्त नाही, जाग्यावर आहे. शेवटच्या श्वासापर्यंत कुस्ती नेणार आणि यामध्ये जिंकते ती कुस्ती, जिंकतो तो खेळाडू आणि जिंकतो तो खेळ. महाराष्ट्राचा श्वास असणारा कुस्ती हा खेळ सातारा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या खेळाडूंसाठी या ठिकाणी गेले 4 वर्ष झाले सुरू झालेला आहे. आणि वर्षाच्या प्रत्येक वर्षामध्ये या ठिकाणी खेळामध्ये सुधारणा आपल्याला दिसून येते. शबास आहे. लाल फीत धारण करणाऱ्या प्रणवचे 2 गुण आहेत.
दोघंही खेळाडू आपलं कौशल्य या ठिकाणी दाखवतायत. डाव आणि प्रतिडाव करत कब्जा घेतायत. शबास आहे. वाघ सिंहाची लढत याला म्हटलं जातं. घावल तो अवयव पकडायचा आणि गुण मिळवायचा प्रयत्न करायचा. तेवढ्याच ताकदीने टोलावतोय लोखंडे, पण कब्जा घेतलेला आहे महानवरनं. कुस्ती करा पैलवान, चला पंचांच्याकडे लक्ष द्या. आखाड्यात येईपर्यंत मार्गदर्शकांचं मार्गदर्शन, पण आल्यानंतर स्वतःच्या बुद्धीचा खेळ जो खेळतो तो खेळाडू यशस्वी होतो. आणि कुस्ती एकेरी पट काढून कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि त्यामध्ये यशस्वी झालेला आहे. कुस्तीचा टाइम संपलेला आहे. त्यामध्ये एवढ्या लहान वयामध्ये कुस्तीचं एवढं चांगलं कौशल्य दाखवतायत आणि लाल फीत धारण करणारा प्रणव महानवर मान विजय झालेला आहे. जावेद सरांच्या पट्ट्याने खातं उघडलेलं आहे. पिंपरीचा, राजग्याची पिंपरी का? राजग्याच्या पिंपरीचा हा महानवर पैलवान यानं आपल्या तालुक्यासाठी खाते उघडलेलं आहे. अभिनंदन आहे. हो हो, अहो तुमच्याच.